पारसमल पेमराज ज्वेलर्स वणी प्रस्तुत T10 champion league 2024 tennis ball स्पर्धेचे आयोजन वणी येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा 2 जानेवारीला पार पडला. सौ ख्याती कुणाल चोरडिया यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. यावेळी विजय चोरडिया, भाजपाचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, आयोजक कुणाल चोरडिया प्रामुख्याने उपस्थित होते. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस 11,01,000 रुपये, द्वितीय बक्षीस 5,01,000 रुपये, तृतीय बक्षीस 2,51,000 रुपये, तर चतुर्थ बक्षीस 1,01,000 रुपये असून मॅन ऑफ the सिरीजसाठी यामाहा गाडी बक्षीस ठेवण्यात आली आहे. ही मॅच दोन 10 ओव्हरची राहणार असून वणीकरांना ही एक पर्वणीच असणार आहे.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ होतोय. महाराष्ट्राला नेहमीच भरपूर प्रेम राहिलंय असे या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य तारेंद्रभाऊ बोर्डे यांचा सन्मान करण्यासाठी, या स्पर्धेच्या निमित्ताने स्वागत करण्यासाठी या ठिकाणी हा सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. एक वेळ जोरदार टाळ्यांचा गजर याही सन्मानासाठी. स्वागत पार पडते. एक वेळ जोरदार टाळ्यांचा गजर या स्वागतासाठी करूया याही सन्मानासाठी. मा गंगा वॉरियर्स संघाचे संघमालक सुद्धा आहेत आणि त्यांचा हा सन्मान करताना आम्हा सर्वांना अभिमान वाटतो. एक वेळ जोरदार टाळ्यांचा गजर करूया या सन्मानासाठी. नेहमीच थोड़ा उधर होना है आपको. चला, इकडनं वाढवा. राहुल भाई, आपकी टीम को लेके जाना है आगे, पूरा राउंड कंप्लीट करना है.
38 पे चले जाना सब. हाँ, मैं क्या बोल रहा, जैसे गेम कटी ना वैसे वो बलून छोड़ दो.
यम ब्लास्टर बढ़ते जाओ, जन्नत इलेवन उनके साथ बढ़ते जाओ. राउंड थोड़ा कंप्लीट करना है. नका दोन्ही संघांमध्ये. हा, धन्यवाद. अगदी प्रॉपरपणे आपण सर्वांनी तो गॅप मेंटेन केला. तो थोडासा गॅप दिसतोय, कृपया तो मेंटेन करा. Okay okay. तर या ठिकाणी या स्पर्धेमध्ये चोरडिया परिवाराच्या वतीने रिबन काटल्या जाते आहे.
इस टूर्नामेंट के सब में बड़ी विशेषता यानी ये कि हमने ये टूर्नामेंट चालू करने का जो निर्णय लिया, वो हमारे वनी विधानसभा क्षेत्र के जो लोग हैं, जो बच्चे हैं, उन्हें एक बड़ा प्लेटफॉर्म देना चाहिए और उनकी क्रिएटिविटी के माध्यम से उनको जीवन जीने में आने वाले समय में जीवन में आगे बढ़ने की उनको एक अच्छी अपॉर्चुनिटी मिले और उनका भविष्य उज्जवल रहे। और पिछली बार मैंने घोषित किया था कि इस बार का जो प्राइस है वो 5 लाख की जगह पहला प्राइस 11 लाख रहेगा। उन शब्दों का पूरा सम्मान करते हुए आप लोगों के लिए हमने इस बार प्राइस की अपॉर्चुनिटी भी डबल की है। उम्मीद करता हूं कि आप सभी अपना अच्छे से अच्छा परफॉर्मेंस देंगे। यह क्रिकेट जगत का खेल है, इसमें किसी भी समय पे कोई भी सिचुएशन टर्न हो सकती है। कोई जीत कर भी हार जाता है, कोई हार कर भी जीत जाता है। इसलिए अगर आप कोई हार भी जाती है टीम, तो उसे निराश होने की जरूरत नहीं है। आने वाले समय में ऐसे कई अवसर उनके जिंदगी में आएंगे। हार से भी आदमी बहुत कुछ सीखता है। हम जानते हैं कि जब अपन स्प्रिंग को दबाते हैं तो वह डबल फोर्स से ऊपर आता है। अपनी हार से भी प्रेरणा लेकर आने वाले समय को अपन अपनी जीत निश्चित कर सकते हैं। पुनश्च एक बार आप सभी को मेरी ओर से इस टूर्नामेंट के लिए सभी टीमों को बहुत बहुत शुभेच्छा तथा मैं अपने शब्दों को विराम
से वादा किया था कि T10 champions league 2 दोबारा लौटेगा और दुगने जोश के साथ, दुगने की प्राइस के साथ इस साल T10 champions league season 2 का यहाँ आगाज होने जा रहा है। आज हमारे साथ हमारे सभी 10 संघ मालक यहाँ उपस्थित है, उन सभी का भी मैं एक बार स्वागत करता हूँ। T10 champions league में आपकी जो सफर है वो सुहाना हो, सकुशल हो और मजेदार हो, ऐसी मैं आशा करता हूँ। और मैं ये वादा करता हूँ कि इस साल T10 champions league season 2 के साथ हम महाराष्ट्र के ही नहीं, भारत के क्रिकेट में एक नया इतिहास रचेंगे।
मैं आप सभी को बताना चाहता हूं कि T10 का जो फॉर्मेट है, वो अब बीसीसीआई द्वारा भी अपनाया जा चुका है और जल्द ही हम देखेंगे कि Indian Super Tennis League, Street Premier League BCCI द्वारा आयोजित किया जा रहा है, जिसमें टेनिस क्रिकेट के खिलाड़ियों को बीसीसीआई द्वारा मौका दिया जा रहा है और बड़े से बड़े बॉलीवुड के दिग्गजों ने उसमें टीम ली है। अक्षय कुमार, अमिताभ बच्चन, ऐसे बड़े बड़े लोगों ने उसमें टीम ली है और उसमें टेनिस के जगत के अच्छे अच्छे खिलाड़ी आपको खेलते हुए दिखेंगे और मैं आशा करता हूं कि उनमें से कुछ खिलाड़ी शायद हमारे T10 में से भी हो। तो इसी उम्मीद के साथ और इसी नए जोश के साथ हम यहाँ T10 champions league का आज शुभारंभ करने जा रहे हैं। आप सभी का एक बार फिर से मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ कि आपने हमारी इस लीग को इतना प्यार और इतना अपनापन दिया और हमें आज इस मुकाम पे पहुंचाया। एक बार फिर से धन्यवाद।
जेव्हा मोठी मोठी युद्ध सुद्धा होतात, मोठी मोठी युद्ध सुद्धा होतात, ती युद्ध जर ऑलिम्पिक स्पर्धा असेल, जर खेळ असेल, तर ती स्पर्धा, त्या स्पर्धेसाठी काही दिवस ते थांबवले जातात. रादर मी सांगतो की ज्या टेररिस्ट ऍक्टिव्हिटी असतात त्या सुद्धा ऑलिम्पिक चालू झाल्यानंतर थांबवल्या जातात. हा खेळ आहे, हा खेळाडू वृत्तीने आपण सर्वांनी खेळायचा आहे, खेळाचा आनंद घ्यायचा आहे आणि हार आणि जीत या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आजच्या पराजयामध्ये सुद्धा उद्याचा विजय दडलेला असतो. आपण सर्वांनी या खेळाचा आनंद घ्यायचा आहे, पंचांच्या निर्णयाचा आदर करायचा आहे. या स्पर्धेची कीर्ती वाढावी, या स्पर्धेचा एक जज्बा वाढावा, यासाठी आपण सर्व खेळाडूंनी मिळून प्रयत्न करायचा आहे. मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जसं कुणाल चोरडिया साहेबांनी सांगितलं की आपला आता बीसीसीआय सुद्धा आपल्या या टेनिस बॉल स्पर्धा आयोजित करणार आहे, तर आपण इथले खेळाडू काही दिवसांनी भारताच्या टीममध्ये दिसतील, राज्य लेवलच्या टीममध्ये दिसतील, या शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलवल्याबद्दल आयोजकांचं धन्यवाद.
सर्वप्रथम चोरडिया परिवाराचं मी या ठिकाणावरून फार फार अभिनंदन करू इच्छितो की आपण ग्रामीण क्षेत्रात आणि ग्रामीण क्षेत्रातील अतिशय दुर्गम भाग असलेला वणी तालुका, ज्यामध्ये झरी जामणी तालुका, मारेगाव तालुक्याचे प्लेयर सुद्धा समाविष्ट आहे, त्यांना आपण दुर्गम क्षेत्र म्हणतो. या क्षेत्रातल्या प्लेयरला सुद्धा आपण एक चांगला मंच देत या ठिकाणी वणी शहरात खेळण्याची आणि नुसतं खेळण्याचीच नाही तर आता सांगितल्याप्रमाणे समोर जायची सुद्धा संधी उपलब्ध करून देत आहे. त्याबद्दल मी चोरडिया परिवाराचं खूप खूप अभिनंदन करतो.
किंद्रे साहेब बोलत असताना आता साहेबांनी सांगितलं की असं पण या वणी शहरात होतं का? किंद्रे साहेब, वणीची कहावत आहे, वणी बहुगुणी, आणि आमची वणी बहुगुणीच आहे. एक पिक्चर मध्ये मी ऐकलं होतं, धन होता सभी के पास है, देता कोई नहीं. विजूभाऊ जवळ धन आहे आणि ते सामाजिक क्षेत्रासाठी खर्चही करत आहे, हे त्यांचं मोठं पण आहे. नाहीतर आपण पाहतो की दोन्ही हाताना समेटाचं आणि समाजाप्रती ज्यावेळेस आपलं ऋण फेडण्याची वेळ यायची, त्यावेळेस मात्र गादीवर मांडी घालून बसून जायचं, असे अनेक लोक आपण पाहतो. परंतु ज्या समाजात मी राहत आहोत, त्या समाजाप्रती माझं ऋण आहे, माझं काही देणं लागते आणि मी ते दिलं पाहिजे, या उद्रिक्त भावनेने या ठिकाणी वणी शहरामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, प्रत्येक क्षेत्रात एक वणीचं अग्रमान्य नाव असते, ते म्हणजे विजूभाऊ चोरडियाचं. आणि या नावामध्ये एक विशिष्ट लपलेलं आहे की धन खर्च करत असताना तो पैसा त्यांनी शुद्ध आणि शुद्ध एक नंबरच्या मार्गाने कमवलेला आहे. गावामध्ये आपण पाहतो, असे काही लोक अनेक आहे जे पुण्याला लुटतात, सुरतला लुटतात आणि साताऱ्याला दान करतात आणि त्यांचं नाव बी अर्धा रॉबिनहुड आहे. तर अर्धा रॉबिनहुड काहून? श्रीमंताकडून पूर्ण लुटून तर घेते, पण गरीबाला पूर्ण वाटत बी नाही, अर्धा आपल्या खिशात जमा करतात. परंतु अशी मानसिकता या ठिकाणी विजूभाऊच्या स्वभावात दिसत नाही. ते साध्या आणि सरळ मार्गाने धन कमवतात आणि दोन्ही सरळ हाताने या ठिकाणी समाजासाठी खर्च सुद्धा करत असतात. विजूभाऊ, आपण या ठिकाणी समाजाप्रती जी भावना आहे आपली, या भावनेतूनच देव सुद्धा आपल्याला सद्बुद्धी व दिवसानगीत वृद्धी देत आहे, हे मात्र नक्की आहे. या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य मी आपणास सांगू इच्छितो की जो शब्द आपण दिला होता की 11 लाखाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करू, तर आपण 11 लाखाचं बक्षीस जाहीरही केलं आणि ते टुर्नामेंट या ठिकाणी वणी शहरात घेऊन सुद्धा दाखवलं. मागच्या वेळेस जे मॅचेसचे थरार होता, अनेक टीमा जिंकत होत्या, अनेक टीमा हारत होत्या. त्यावेळेस जिंकणारी टीम आनंदी होत होती, परंतु हारणाऱ्या टीमला सुद्धा कुठे डावलल्या जात नव्हतं. त्या प्लेयरला, त्या टीमला तेवढाच मान सन्मान या ठिकाणी दिला जात होता. खऱ्या अर्थानं स्पोर्टमॅन स्पिरिट जर कुठं दिसत होता, तर तो स्पोर्टमॅन स्पिरिट या मैदानावर दिसत होता. आणि अभिमान आहे मला या वणी शहराचा आणि या वणी शहरातल्या सर्व प्लेयरचा की सच्च्या मनाने जे स्पोर्टमॅन स्पिरिट असते ते या ठिकाणी ते मैदानावर दाखवत होते. No cheating, only rule. Umpire जे निर्णय देत होते, थोडंफार 19-20 तर चालणार आहे, ते तर त्यांचा हक सुद्धा असते की एखाद्या अंपायर सुद्धा माणूस आहे, त्याच्या हातानं सुद्धा चुकी होते, परंतु त्यांना सुद्धा सांभाळून याचं काम या ठिकाणी वणीच्या संपूर्ण नागरिकांनी या ठिकाणी प्लेयरनं केलं होतं. यावेळेची सुद्धा स्पर्धा अशीच खेळात्मक दृष्टिकोनातून होईल. सगळेजण एकमेकाला एकमेकाचे सहकारी म्हणून पाहतील. खेळ भावनेतून उभा झालेला हा खेळ जो ग्रामीण भागातल्या प्लेअर पासून तर शहरी भागाच्या प्लेअर पर्यंतसाठी एक उत्तम असा स्टेज आहे. या स्टेजचं सगळेजण समोर जाण्यासाठी उपयोग करल अशी मी आपणा सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त.